मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनं संपूर्ण महाराष्ट्र खवळून गेला आहे. यातील मुख्य आरोपी वाल्मीक कराड यांच्यासह काही आरोपींना पोलिसांनी अटक केली असून ते सध्या कोठडीची हवा खात आहे. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते तृप्ती देसाई यांनी वाल्मीक कराड हा 16 डिसेंबरला श्री स्वामी समर्थ केंद्रात 2 दिवस असल्याचं वक्तव्य करून खळबळ उडून दिली. यापूर्वीही विविध घटनांनी श्री स्वामी समर्थ केंद्र वादाचा विषय ठरला आहे. त्यात तृप्ती देसाई यांनी वाल्मीक कराड हा केंद्रात असल्याचं स्पष्ट केल्यानं चर्चेला ऊत आला आहे.
जो दिंडोरीचा आश्रम आहे तिथे 15 तारखेला आणि 16 तारखेला जो मुक्काम आहे तो विष्णू चाटे आणि वाल्मीक कराड या दोघांनी केलेला आहे. आणि काही व्हिडिओज मी मागवलेले आहेत, ते व्हिडिओ आल्यानंतर या संदर्भात रितसर पत्रकार परिषद घेऊन या आश्रमातील जे कोणी प्रमुख आहेत अण्णासाहेब मोरे आणि त्यांना साथ देणारे त्यांचा सगळ्यांचा पर्दाफाश करणार आहे. अण्णासाहेब मोरे यांची मध्यस्थी करण्यासाठी, त्यांना या प्रकरणात पाठीशी घालण्यासाठी, मग ते अपहाराचं प्रकरण असेल किंवा महिलांचं प्रकरण असेल, याच्यामध्ये मध्यस्थी जी आहे ती वाल्मीक कराडनी केली होती. आणि जानेवारी 2024 ला सह्याद्री अतिथीगृहात वाल्मीक कराडने या संदर्भात बैठक लावली होती. महिलांचं जे लैंगिक शोषण आहे ते या मठाचे मठाधिपती अण्णासाहेब मोरे यांनी अनेक भक्त महिलांबरोबर केलेलं आहे. माझ्याकडे 3 महिलांच्या तक्रारी आलेल्या आहेत, त्या तीनही महिलांनी माझ्याकडे लेखी तक्रार दिलेली आहे. आणि या मठाचा मोठा विस्तार असल्यामुळं अनेक राजकारणी, अनेक मंत्री या मठाच्या भक्त असल्यामुळं तुम्ही जर ह्याच प्रकरणात कुठेही तक्रार दिली तर तुमचे तुकडे करून फेकून देऊ अशी त्या महिलांना जी आहे ती धमकी दिलेली आहे. त्यामुळे त्या महिलांनी त्यांचं कुठेही नाव न सांगण्याला जी आहे ती मला मनाई केलेली आहे. परंतु असे जे कोणी मठाधिपती आहेत, मला वाटतं की त्याचे अनेक पुरावे त्या महिलांकडे आहेत. त्या संदर्भात मी वेगळी पत्रकार परिषद घेईन. कदाचित माझ्याकडे जे ऑडिओ आणि व्हिडिओ येतील तेही आपल्याला जे आहे ते पत्रकार परिषदेमध्ये दाखवेल.
दरम्यान आबासाहेब मोरे यांनी याविषयी खुलासा करताना वाल्मीक कराड आणि विष्णू चाटे हे येऊन गेल्याचे सांगितले. मात्र गर्दीत अनेक भाविक येतात, त्यांच्यासारखेच ते आले असावे असेही त्यांनी स्पष्ट केलं.
याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं की याच्यामध्ये जो काही कालावधी जो त्यांनी सांगितला आहे तो त्या कालावधी दत्त जयंती सप्ताह आमचा होता आणि या कालावधीमध्ये लाखो भाविक इथे येऊन जात राहतात, अनेक जण येतात. आता कोण येतो काय येतो त्याचं असं कुठे आपली त्याचं हे करत नाही. आलेल्या सगळ्या लोकांना येतात, दर्शन घेतात, जातात. आणि या संदर्भात आपले जे चौकशीची यंत्रणा आहे ती सुद्धा येऊन गेली आणि आम्ही त्यांना त्या संदर्भात CCTV footage पण दिले. त्याच्यात त्या कदाचित त्यांना ते येताना आले गेले असं, पण कुठलाही मुक्काम व्यवस्था आणि VIP treatment याचा काही तसं कुठे त्याचा संबंध नाही किंवा तसं कुठलंही झालेलं नाही.
ते येऊन गेलेले आहे.
हा, येऊन गेले असतील. आता लाखो लोक येऊन जातात, येऊन गेले असतील ते.
तपास अधिकारी तुम्ही
नाही, पण याबाबत त्याची काही चर्चा
ना त्यांना कदाचित काही आता मोबाईल किंवा याच्यावरून त्यांनी ट्रेस लावला असेल कुठेतरी सिग्नलवरून, तर ते आले इथं असतील. तर त्यांना आम्ही जेव्हा तपास यंत्रणा आली, आम्ही त्यांना डायरेक्टली आमचं जे CCTVचे त्यांना तिथं फुटेज उपलब्ध करून दिले. आम्ही त्यांना नंतर विचारलं पण याच्यात काय, ते म्हणजे तसं काही याच्यात नाही, आले आणि फक्त येऊन गेले एवढे ते बोलले. पण त्याच्यात काही असं कोणी ते जे आता तुम्ही ज्यांचं नाव दुसऱ्यांचं नाव घेतले ते कोण, नाही, नाही, विष्णू चाटे असे ते कोणी हे नव्हते त्यांच्याबरोबर असे कोणी.
तुम्ही जे CCTV दिले ते कुठल्या तारखेचे होते?
ते बहुतेक 16 तारखेचे होते.
ओके.
आणि त्याच्यात फक्त ते आले आणि गेले असं त्याच्यात ते झालेले.
ओके.
पण ते असं काही त्यांची कोणाची आमची भेट किंवा असं त्याच्यात काही विषय किंवा नाही, तसं घडलेलं पण नाही.
कोण येऊन गेले म्हणताय तुम्ही?
आता ते जे आता ते तुम्ही सांगितलं, हा, ते म्हणजे येऊन गेले एक भाविक किंवा असं दर्शनार्थी म्हणून आणि भाविक म्हणून आणि गेले ते.
ओके.
नाही, त्यांनी असं म्हटलं की 15 आणि 16 डिसेंबर म्हणजे मुक्काम वगैरे त्यांनी
आता
नाही, नाही, मुक्कामाचं तसं कुठलंच हे नाही, तसं कुठलंच नाही.
केलेला होता. तसं काही.
आपल्याकडे तशी काही दरबारात मध्ये मुक्कामाची व्यवस्था नाही. दरबार इथं आमच्याकडं इथं कंटिन्यू 24 तास इथं वेगवेगळ्या उपक्रम सेवा आमच्या चालू असतात. याच्यामध्ये पण वेगवेगळ्या विशेष सेवा चालतात, पण त्याच्यात मुक्काम किंवा असं हे खरोखर इथं कुठे घडलेलं नाही आणि त्याचं आम्ही ते डिटेल्स सगळं त्यांना दिलेले.
जे अधिकारी आले होते ते कुठल्या तारखेला तुमच्याकडे येऊन गेले आणि ते कुठल्या विभागाचे होते काही?
आता हे खरोखर ते निश्चित सांगता येणार नाही वेळ, पण मागच्या एक 8-15 दिवसापूर्वी ते येऊन गेले आणि त्यांना आम्ही नाशिक विभागाचे होते ते, चौकशी विभागाचे, त्यांचं एवढे यांनी ते फक्त आले, ते म्हणे असं असं इथं काही येऊन गेले आले होते का, म्हणलं आम्हाला माहिती नाही, तुम्ही CCTV footage check करा. त्यांनी चेक केलं, त्यांनी सगळं चेक केलं, त्यांच्या पद्धतीने केलं असं.
किती तास तपास केला?
त्यांना जो जेवढा जेवढा त्यांनी सांगितलं, त्यांनी तो त्यांचीच एक टेक्निकल टीम होती, त्यांनी तो डेटा का घेतला आणि ते बघितलं तर भाविकांप्रमाणे ते आले आणि गेले.
केंद्राचा कराड यांच्याशी कसलाही संबंध नसल्याचं आबा मोरे यांनी सांगितलंय. CID पथक मात्र चौकशी करून गेल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. उमेश आवनकर, Disha News, Nashik.